सेतू अभ्यास इयत्ता पाचवी, विषय मराठी, दिवस दुसरा, 2023-2024. 2. चित्रवाचन, क्षेत्र मौखिक भाषा विकास. शिक्षकांनी विद्यार्थ्यांना चित्राचे निरीक्षण करण्यास सांगून त्यावर आधारित प्रश्न विचारावे व चर्चा करावी. सोबतचे चित्र पहा. सोबत दर्शवलेले चित्र कशाचे आहे? उत्तर साखर कारखाना. 2. तुम्ही अशा ठिकाणी कधी गेला आहात का आणि कशासाठी? 3. या ठिकाणी तयार होणाऱ्या मालाचा आपण काय उपयोग करतो? सराव करूया. शिक्षकांनी विद्यार्थ्याचे गट करावे व प्रत्येक गटाला भाषापेटीतील चित्र द्यावे. चित्र पहा व त्यावर गटात चर्चा करा. कल्पक होऊया. शाळेच्या ग्रंथालयातील कोणकोणती पुस्तके तू वाचली आहेत आणि त्यातील कोणते पुस्तक तुला सर्वात जास्त आवडले आणि का, याविषयी वर्गात सादरीकरण कर. विद्यार्थ्यांनी जे जे पुस्तक वाचले त्या पुस्तकाची नावे सांगायची आहेत आणि तुम्हाला जे पुस्तक आवडले त्याविषयीची माहिती किंवा ते पुस्तक कसे आहे, कोणी लिहिले आहे, त्याचे लेखक कोण आहे, त्याच्यामध्ये सार काय आहे, त्याच्यामध्ये कथा काय आहे, त्याच्यामधून घेण्यासारखं काय आहे, या सर्व गोष्टी तुम्ही या ठिकाणी सांगू शकता.